पुलाची शिरोली इथला सांगली फाटा ते उचगाव दरम्यान सुमारे चार हजार आठशे मीटरचा पिलरचा उड्डाण पूल होणार आहे. त्याला लागूनच Kolhapur शहरात प्रवेश करण्यासाठी बास्केट ब्रिज होणार आहे, तर कागलजवळ अडीच किलोमीटरचा उड्डाण पूल बांधला जाईल. दोन्ही उड्डाण पूल आणि बास्केट ब्रिजसाठी एक हजार पन्नास कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली आहे. त्यामुळं महापुराच्या काळात महामार्गावरून Kolhapur आत सहज येता येईल आणि बास्केट ब्रिजमुळं तावडे हॉटेल चौकातील वाहतूक कोंडी थांबेल असा विश्वास निर्माण झाला आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या संकल्पनेतून आणि पाठपुराव्यातून बास्केट ब्रिजचं डिझाईन तयार झालंय. सध्या पुणे बेंगलोर महामार्गावरून शिरोलीकडून Kolhapur आत येताना पंचगंगा नदी पुलाजवळ अरुंद रस्ता आहे, तर तावडे हॉटेल चौकात नेहमीच वाहतुकीची कोंडी असते. बास्केट ब्रिज अस्तित्वात आल्यानंतर Kolhapur मध्ये प्रवेश करण्यासाठी प्रशस्त आणि दिमाखदार मार्ग अस्तित्वात येणार आहे. पुलाची शिरोली इथल्या सांगली फाट्यापासून पिलरचा ब्रिज सुरू होईल आणि तो उचगावजवळ उतरेल. त्यामुळं महापुराच्या काळातही महामार्गावरील वाहतूक सुरळीत चालू राहील. शिवाय पिलरचा उड्डाण पूल असल्यामुळं महापुराचं पाणी अडून राहणार नाही. याच उड्डाण पुलाला लागून Kolhapur शहरात प्रवेश करणारा बास्केट ब्रिज असेल. याशिवाय कागलजवळ सुमारे अडीच किलोमीटर लांबीचा उड्डाण पूल होणार आहे. या सर्व कामांसाठी सोमवारी सुमारे एक हजार पन्नास कोटींची निविदा प्रसिद्ध झाली आहे. ही निविदा भरण्याची अंतिम मुदत एकोणीस डिसेंबर आहे. ठेकेदार निश्चित झाल्यानंतर तातडीनं प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल आणि पुढील दोन वर्षात तावडे हॉटेलजवळ बास्केट ब्रिज अस्तित्वात येईल अशी शक्यता आहे. त्यामुळं Kolhapur च्या पायाभूत सुविधांमध्ये मोठी भर पडणार आहे.